नमस्कार, आज आपण महागाव तहसील कार्यालयामध्ये आहोत. लाडकी बहीण या योजनेची राज्य सरकारतर्फे घोषणा करण्यात आली होती, परंतु या योजनेमधील कागदपत्र तयार करण्यासाठी ग्रामीण भागातील महिलांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. या विषयावर बोलण्यासाठी जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश पाटील नरवाडे आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय सांगसाल?
राज्य शासनाने मतदान आपल्याला मिळालं पाहिजे हे डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण ही जी योजना काढली त्या योजनेला माझा पाठिंबा आहे. पण अठरा वर्षाचं मतदान ज्या मुलीला आहे तिच्यावर हा अन्याय व्हायला, आपल्याला मतदानच जर पाहिजे असेल तर शासनाने ज्याला मतदानाचा अधिकार मिळाला, ज्या महिलेला मुलीला, त्या योजनेचा लाभ तिला मिळाला पाहिजे. आणि हे कागदपत्र एवढे जे काढले आणि पुन्हा काही कमी केले, कागदपत्र दोनच असले पाहिजे, मतदान कार्डाचं एक आणि बँकेचं पासबुक, ह्या दोन गोष्टी पाहिजे. आणि ही योजना ग्रामपंचायत लेवलवर ग्रामसेवक, तलाठी त्याच्या वार्डात जाऊन घरी जाऊन केली पाहिजे. कारण एक महिला आता ही कागदपत्र जमा करायला इथं महागाव मुख्यालय येते, कागदपत्र तिथेच काढतात, यासाठी पाचशे ते हजार रुपये खर्च करायले. एका महिलेचा एका दिवशी नंबर लागत नसल्याने तीन तीन दिवस लागणार आहेत. तर शासनाला माझी विनंती आहे की ही योजना आपण गाव पातळीवर अठरा वर्षाच्या मुलीला जिला मतदानाचा अधिकार आहे आणि बँकेचं पासबुक हे दोन डॉक्युमेंट्स घेऊन आपण या योजनेचा त्या लाभार्थ्याला लाभ दिला पाहिजे. हे लाभ जर दिला नाही, अन्यायाच्या विरोधात लढा म्हणून जन आंदोलन शासनाच्या विरोधात लढा उभरेल आणि तालुक्यात गावोगावी जनजागृती करून शासन आपल्याला फसवणूक करत आहे. शासनाचे ज्या लोकांना पैसे मिळत आहेत हे फक्त पासष्ट वर्षाची अट टाकली, सत्तर वर्षाच्या म्हातारीनं काय करायचं आहे तिथं, तिला पैसे मिळत नाहीत. ज्याला खरी गरज आहे मतदान, मतदानाचं कार्ड ज्याच्याजवळ आहे तिथं वयाची अट नको, मग अठरा वर्ष असो की ऐंशी वर्ष असो, हे शासनाने सर्व महिलांना याचा लाभ दिला पाहिजे अशी आपल्या चॅनलद्वारे मी मागणी करतो.
कुठून आले तुम्ही?
पोखरीवरून.
किती वाजता आले?
दहा वाजता चालू.
झाले कागदपत्र झाले का तुमचे?
नाही झाले, नाही झाले.
अडचणी आल्या आणखी?
अडचण यायली, अजून तीन दिवस लागते म्हणायला.
तुम्ही काय सांगता, तुम्हाला कुठे भेटायला पाहिजे कागदपत्र गाव लेवलवर?
गावातच भेटायला पाहिजे, गावातच भेटायला पाहिजे.
तुम्ही किती किती वाजता आले इथं?
इथं आलो आम्ही दहा वाजता.
आज आले, काल बी काल बी आले होते इथं तुम्ही?
दोन तीन दिवस झाले यायला.
फिर चक्रा मारलं, कामं वगैरे सगळे बुडते तुमच्या शेतातले.
हो.
झालं का तुमचं काम?
नाही.
कागदपत्र भेटले का?
नाही.
नक्कीच आपण पाहू शकता, राज्य सरकारने अनेक कागदपत्राच्या अटी शिथिल जरी केल्या असल्या तरी ग्रामीण भागातील महिलांना कागदपत्रासाठी आणखी मोठ्या समस्येचा सामना करावा लागताना आपण इथे पाहत आहोत. marathi nine news साठी सचिन उबाळे, महागाव.